सोन्या चांदीच्या वैशिष्ट्यपूर्ण अलंकारासोबतच सण समारंभासाठी अँटिक दागिन्यांची मोठी व्हरायटी ओसवाल गोल्ड आणि सिल्वर शोरूममध्ये आहे. ग्राहकांचा पन्नास वर्षांचा विश्वास संपादन केलेल्या या पेढीचं नूतनीकरण करण्यात आलंय. आता गुजरीतील आकर्षक आणि प्रशस्त जागेत ही पेढी ग्राहक सेवेत रुजू झाली आहे.
Kolhapur आतील गुजरी इथं ओसवाल गोल्ड अँड सिल्वर पेढी आहे. पन्नास वर्षांपासून ग्राहक सेवेत आपला ठसा उमटवलेले या पेढीचं नूतनीकरण झालंय. या शोरूमच्या ग्राहक सेवेचा शुभारंभ खासदार श्रीमंत शाहू महाराज आणि खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते झाला. या शोरूममध्ये आकर्षक मणी मंगळसूत्र, विविध प्रकारच्या कलाकुसरीनं नटलेले हार, नक्षीदार कलाकुसरीच्या विविध प्रांतातील बांगड्या आणि कंगन, चेन आणि विविध प्रकारचे ब्रेसलेट यांची मोठी व्हरायटी उपलब्ध आहे. तसंच चांदीच्या दागिन्यांची मोठी रेंज ओसवाल गोल्डमध्ये आहे. विशेषतः गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मूर्तीसाठी लागणारे सर्व प्रकारचे दागिने या पेढीत उपलब्ध आहेत. ग्रामीण आणि शहरी महिलांची आवडनिवड लक्षात घेऊन पारंपरिक आणि नवनव्या डिझाईन्सचे दागिनेही या पेढीत उपलब्ध करण्यात आलेत, असं नरेंद्रकुमार ओसवाल यांनी सांगितलं. पेढीच्या शुभारंभावेळी प्रीतम ओसवाल, विकी ओसवाल यांच्यासह सराफ असोसिएशनचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.